श्रीराम समर्थ बावीस मार्चचे प्रवचन भगवंता स्मरून प्रपंच केल्यास तो निटनिट -निट होईल नारदांनी एकदा श्रीकृष्णांना विचारले तुम्ही कुठे सापडलात सापडाल त्यावर श्रीकृष्ण म्हणाले नारदा मी वैकुंठात नाही रुखुमाईपाशी सापडेन असेही नाही तर मी माझ्या भक्तांपाशी सापडेन भक्त नाही तरी देवाशिवाय कसे राहणार देवाला देव पण तरी कुणी आणले भक्त जर नाही तर देव तरी कुठे कुठच कुठच आले देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते नासिक नस्तिकाला देव कुठला त्याला विचारले तुझे कोण आहे या जगात तर तो सांगेल हे जे सर्व काही आहे आपले भाऊ बहीण बायको मुले वगैरे नातेवाईक तसेच प्रपंचात ज्या गोष्टी लागतात त्या सर्व माझ्या आहेत परंतु मग देवाघरची वाट काय ज्याने जग निर्माण केले त्याला विसरायचे आणि जे उत्पन्न केले ते माझे म्हणायचे हा परमार्थ होईल काय तेव्हा दे देव आहे अशी भावना धरा आणि देवाला दार उघडा म्हणजे तो सदा सर्व काळ तुमच्याजवळ आहे भावनेने देव आपलासा केला पाहिजे आपण कुठेही गेलो तरी आपला आपल्या रामाला बरोबर घेऊन जात जा म्हणजे तुम्हाला काही भीती नाही रामाला बरोबर नेणे हे बोलणे लोकांना चमत्कारिक वाटेल पण ज्यांना देवच नाही असे वाटते त्यांच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही जो देवाच्या नादी लागला त्याचा प्रपंच बिघडला असे काही जण म्हणतात परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो प्रपंच नीट होईल का कधीही होणे शक्य नाही तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्याने तो, तो नीट नीट का होईल प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही प्रपंच करा पण त्यातली आसक्ती सोडा म्हणजे झाले तुम्हा सर्वांना जडभरताची गोष्ट माहीत आहेत आहेच भरत जरी सर्व घरदार सोडून वनात गेला तरी तिथे हरिणाची आसक्ती धरलीच तर हरिण काय आणि माणसे काय आसक्तीच्या दृष्टीने दोन्ही सारखीच जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत परमार्थ करणे व्यर्थ होईल तरी आसक्ती सोडण्याचा प्रयत्न करा आणि माझा राम सदा सर्व काळ माझ्या मागे पुढे आहे ही भावना धरा एकाने विचारले तुम्ही सर्वांना मानसपूजा करायला सांगता पण एकटा राम सर्वांच्या जवळ कसा जाणार मी त्याला सांगितले तू मानसपूजा कर म्हणजे तुझ्याजवळ तो राहील तो जर सर्व ठिकाणी भरलेला आहे तर त्याला येणे जाणे नाहीच आपण मात्र त्याला पाहणे जरूर आहे भगवंताचे नामस्मरण हा उंबरठ्यावरचा दिवा आहे त्यांनी भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पाडेल आज जबोत देवावर सर्व सोपवून निश्चित होणे हेच अनुसंधान समजावे